चला तर मंडळी, आज आपण शेंगदाण्याचे लाडू करणार आहोत. त्याच्यासाठी आपण पाव किलो शेंगदाणे घेतले, ते चांगले खरपूस भाजून घेऊ. चला तर मग आता हे चांगले भाजले गेले आहेत. आता आपण एका ताटात काढून ते गार करून घेऊ. तर हे बघा, आता गार झाले आहेत. आपण त्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेऊ. हे शेंगदाण्याचं कूटची भरड आपण दोन वाट्या घेतली आहे. या वाटीने आपण मोजून घेतले दोन वाटी आणि त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ लागणार आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेऊ. आणि हा गूळ मंद आचेवर आता आपण ते विरघळून घेऊ. साधारण दोन मिनिटात आपण बघू शकता त्याला छान कलर आला आहे आणि गोड गूळ पूर्णपणे वितळून गेला आहे. आता आपण पाक झाला का हे बघण्यासाठी गूळ पाण्यात टाकून बघू. बघू शकता गोळी झाली आहे. राहिलेलं बाकीचं ते पण टाकून घेऊ. सर्व आता हे मिक्स करून आता आपण गॅस बंद करून देऊ. आता हे गरम असताना पाण्याचे हात लावून आपण ते वळून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हे सर्व लाडू वळून घेतले आणि हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला माझ्या पद्धतीने लाडू करायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. आणि तुम्हाला माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय माझ्या गोड ताईंनो.